गावातून शहराकडे जाणारा रस्ता खड्ड्या खड्ड्याचा असला की जाणारे येणारे आदळआपट करीतच जातात. मात्र जेव्हा तो रस्ता डांबरीकरणाचा पक्का होतो तेव्हा त्या रस्त्यावर पडलेल्या डांबरीकरणाच्या कामानं गावकरी समाधान आणि आनंद व्यक्त करत असतात. भले तो रस्ता कितीही दिवसापूर्वी झाला तरी त्या रस्त्याच्या केलेल्या कामाचं समाधान आणि स्मिताशय हे कायमच चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतं.
प्रकाश धोंडीबा पवार वानगावचा रहिवासी असून गेले काही दिवसापूर्वी हा रस्ता झालेला होता, परंतु त्यात खूप मोठे मोठे खड्डे व विस्कळीत झालेला होता. त्यानंतर मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विशेष फंडातनं बावीस लक्ष रुपये खर्च करून हा रस्ता डांबरीकरण पक्का झाला व गावातील ग्रामस्थांचा येण्याजाण्याचा व शाळेतल्या सर्व मुलांचा रस्ता सुखकर झाला. त्यामुळं गावातले ग्रामस्थ व शाळ शाळे शाळकरी मुलं ही सगळी आनंद आनंदात आहेत.
मी शिवाजी दत्तोबा वाडेकर, वानगाव गावचा रहिवासी असून यापूर्वी हा रस्ता खूप खड्डे वगैरे होते. याच्यानंतर मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या खासदार फंडामधनं बावीस लक्ष रुपये रस्त्यासाठी आले आणि त्यानंतर हा रस्ता कायमस्वरूपी व्यवस्थित झालेला आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.